Rohini's Recipe Marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लवकरच श्रावण महिना चालू होतो आहे. श्रावण महिना म्हणजे सात्विक आणि देवादिकांचा महिना मानला जातो. त्या महिन्यामध्ये बरेच लोकांचे आठवड्यातून 2 ते 3 उपवास तरी असतातच. तर आता प्रत्येक वेळेस उपवासाला साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा डोसा असे वेगवेगळे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यासाठीच आज मी तुम्हाला मस्त अशा 3 रेसिपी उपवासाच्या दाखवणार आहेत. इथे मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे आणि तो थोडासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातला फक्त ओलसरपणा निघून जाईल एवढाच गरम करायचा आहे. नंतर तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान असं साबुदाण्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर काही थोडासा जाडसर साबुदाणा राहिला असेल तर तो सुद्धा मग ह्या चाळणीमध्ये वरती राहतो. मग तो राहिलेला साबुदाणा जो आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा तो बारीक करून घ्यायचा आहे. तर आता हे असं मी चाळणीवर घालून हे चाळून घेते आहे. हे पहा, हे सगळं चाळून झालं आहे. तेवढा 1 कप आपलं हे साबुदाण्याचं पीठ झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे, तो खिसून घालायचा आहे. बटाटा खिसून घातल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, तुम्हाला तिखट हवे त्या प्रमाणानुसार घाला. नंतर कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच कोथिंबीर त्यामध्ये घाला आणि छान असं याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, अगदी पोळीच्या पिठाप्रमाणे. आणि याच्यात लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, पोळीच्या पिठाप्रमाणे याचं घट्ट गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता आपण हे एक 10 मिनटं तरी या पिठाला झाकून ठेवायचं आहे. पीठ आपण 10 मिनिटांनी झाकून ठेवल्यानंतर त्याचे आता आपण पराठे तयार करायला घ्यायचे आहेत. पोळीच्या करताना जसा एक गोळा घेतो छोटा, तसा गोळा घ्यायचा आहे. तो हातावर असा गोल गोल करून थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. हे सगळे गोळे आपण आधी तयार करून घेऊयात आणि नंतर मग पराठे लाटायला घेऊयात. आता आपले गोळे तयार झालेत. आता या पोलपाटावर मी थोडंसं पीठ घालते. आपण जे पीठ तयार केलं होतं त्यातलं थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं आहे लाटण्यासाठी. आता हा पराठा आपण मस्तपैकी असा छान लाटून घ्यायचा आहे आणि हे साईडला ज्या कडा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. त्यासाठी आपण काय करायचं, एक अशी मोठी प्लेट त्याच्यावरती ठेवून ते असं प्रेस करायचं आहे. अगदी पुरीप्रमाणेच करायचं आहे. पुऱ्या करताना जेव्हा आपण असंच वाटीने गोल करून घेतो तसंच हे करून घ्यायचं आहे आणि ह्या साईडच्या कडा ज्या आहेत ते काढून घ्यायच्या आहेत.
हे पहा, असा मस्त छान गोल गरगरीत हा पराठा दिसतो, दिसायलाही सुंदर दिसतो. तो आता आपण तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस शेकून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप जे हवं ते तुम्ही याला लावायचं आहे. शक्यतो तूपच लावा, कारण उपवासाचा पदार्थ आहे. हे पहा किती छान मस्त अगदी टम्म फुगला आहे हा पराठा. चवीलासुद्धा खूप छान लागतो आणि अगदी मऊसूत पराठा हा तयार होतो. आता हा दोन्ही बाजूने छान आपण शेकून घेतलेला आहे. कसा मस्त गोल गरगरीत हा आपला पराठा तयार झालेला आहे. तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता दुसरा पदार्थ करायचा आहे. ज्या वाटीने आपण साबुदाण्याचं पीठ मोजून घेतले त्याच वाटीने आपण पाव कप राजगिऱ्याचं पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे, लाल मिरची पावडर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये एक शिजवून घेतलेला बटाटा आहे तो खिसून घालायचा आहे. बटाटा खिसून तो हाताने छान असा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये वरून थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे 1 टीस्पून तेल घालून तेल सगळं ह्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून याचासुद्धा छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी आपण कणिक मळून घेतो तसंच हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान असं एकजीव करायचं आहे. हा पिठाचा गोळा आपला तयार झाला आहे. यालासुद्धा एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी आपण आता याच्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. या पिठाच्या गोळ्याचा आता आपण एक गोळा घ्यायचा आहे याच्यातला आणि तो हातावरती असा थोडासा मऊ करून गोल करून घ्यायचा आहे. आणि आता याची आपल्याला एक अशी छान पोळी लाटून घ्यायची आहे. पोळपाटावर मी हे थोडंसं पीठ घातलेलं आहे. साबुदाण्याचंच पीठ घालायचं आहे किंवा राजगिऱ्याचं पीठ घातलं तरी चालेल. आणि हे अशी छान याची पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी पोळी लाटून घेऊन मग त्याच्या आपण वाटीने अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. वाटी घेऊन ती अशी त्या पोळीवरती प्रेस करायची आहे. छान अगदी गोल या पुऱ्या आपण करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता ह्या पुऱ्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. साईडच्या ह्या कडा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. आणि आता पुऱ्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊयात आणि नंतर मग त्या तेलात तळून घ्यायच्या आहेत. आता पुरी तळण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता ह्या पुऱ्या सोडते आहे तळायला. माझी कढई थोडी छोटी आहे म्हणून मी दोन दोनच पुऱ्या याच्यामध्ये तळायला घालते. हे पहा, अगदी खरपूस अशा ह्या पुऱ्या होतात, मस्त एकदम कुरकुरीत होतात.
अगदी एक कलरसुद्धा किती छान आलेला आहे. ही पुरी फुगली नाही तरी चालेल, असं जरुरी नाही की पुरी केली तर ती फुगलीच पाहिजे. ही पुरी शक्यतो नाही फुगली तर छान मस्त खुसखुशीत होते. हे पहा, तळून झाले ते आपण काढून घेतले. आता आपला तिसरा पदार्थ करायचा आहे उपवासाचा. एक वाटी साबुदाण्याचं पीठ आणि पाव वाटी वरी तांदूळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हा शिजवून घेतलेला बटाटा जो आहे तो खिसून घालायचा आहे. बटाटा खिसून झाल्यानंतर 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आणि मसाले मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे आपण दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर हे छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित दही सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये चिमूटभर फ्रूट सॉल्ट घालायचं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आप्पे करताना आपण जसं बॅटर तयार करतो तसं याचं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं करत पाणी घालूनच बॅटर तयार करा, कारण एकदम पाणी घातलं तर हे जास्त पातळ झालं तर मग याचे आप्पे होणार नाहीत. आता याला मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. हे पहा, हे आपलं बॅटर तयार झाले. आता आप्पे पात्रामध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे, कारण उपवासाची रेसिपी आहे त्याच्यामुळे आपण तुपाचा वापर केलेला आहे. हे पहा, हे छान असं व्यवस्थित आप्पे पात्राला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर घालायचं आहे. छान असं बॅटर घातल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता चमच्याने हे आप्पे उलटे करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण छान व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. हे पहा, हे सगळे आप्पे आपले आता उलटे करून घेतलेले आहेत आणि एक 5 मिनटांनी ते पुन्हा आपण छान फ्राय झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. हे आप्पे आपले छान झालेले आहेत, तयार झाले, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आणि अगदी खरपूस असे हे आप्पे झालेले आहेत. दिसायला सुद्धा किती छान दिसत आहेत बघा. हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता आपण चटणी करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घातली आहे, लिंबाचा रस घातला आहे आणि आल्याची पेस्ट घालून त्याच्यामध्ये मी मीठ घालून थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून याची खोबऱ्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. आता ही आपली छान उपवासाची प्लेट तयार झाली आहे. त्याच्याबरोबर आपण हे खोबऱ्याची चटणी आणि दहीसुद्धा सर्व केलेले आहे. तुम्हाला हवं तर त्याच्यावरती तुम्ही अशी फोडणीसुद्धा घालू शकता. हे पहा, मस्त मी लाल मिरचीचा तडका घातलेला आहे. आता हे बघा, पराठे आपले किती छान मऊसूत पराठे झालेले आहेत.
आणि हे पुऱ्यासुद्धा अगदी खुसखुशीत ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. चवीला तर खूपच छान लागतात आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतात बघा. आणि त्याच्यामध्ये जिरं घातल्यामुळे त्याची एक अशी मस्त चव लागते. हे आप्पेसुद्धा आपले छान तयार झालेत. वरून खुसखुशीत आणि आतून अगदी असे मऊसूत झालेले आहेत. चवीलासुद्धा खूप छान लागतात. हे आपले उपवासाचे तिन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. तुमचा उपवास असेल तेव्हा हे तिन्ही पदार्थ नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.